हाय फ्रेंड्स, माझं नाव दीप्ती आहे. माझं वय 35 वर्षे आहे. माझं लग्न झालं होतं, पण माझा नवरा मनीष परदेशामध्ये नोकरीला होता. तो 3 महिन्यातून एकदा घरी यायचा. यामुळे माझा मुलगा व मी एका शहरात राहत होतो. लग्नानंतर मला वाटायचं मनीष मला परदेशात घेऊन जाईल, पण त्यानं कधीही हा विषय काढलाच नाही. मी हा विषय काढला की तो खूपच चिडायचा. यामुळे हळूहळू हा विषय मी बंद केला होता. मला वाटायचं तो आपल्याजवळ असावा आणि माझ्या सर्व इच्छा अपेक्षा त्याने पूर्ण कराव्यात, पण असं काही घडतच नव्हतं. उलट दिवसेंदिवस त्याचा चिडचिडेपणा वाढत चालला होता. 2-3 महिन्यातून तो एकदा आला तरी माझी शारीरिक गरज तो पूर्ण करत नव्हता. यामुळे माझाही चिडचिडपणा वाढला होता. एकदा तो 2 महिन्यातून घरी आला तेव्हा मला त्याच्या परदेशी मित्राचा फोटो दाखवला आणि मला म्हणाला, हे बघ दीप्ती, हा माझा परदेशी मित्र आहे. हा माझ्या कंपनीचा मालक आहे. तो आपल्या घरी पुढील महिन्यात येणार आहे. यामुळे तू त्याची पूर्ण काळजी घ्यायची. मी म्हणाले, मला त्याची भाषा समजणार नाही. तो म्हणाला, घाबरू नकोस, मी आहे ना. असं म्हणून त्याने त्याच्या परदेशी मित्राचा फोटो माझ्याकडे दिला. मला तो फोटोतील परदेशी पाहुणा खूपच आवडला होता, पण तुषारसमोर मला तो फोटो जवळ घेऊन पाहता येत नव्हतं. थोड्या वेळाने तुषार बाहेर गेला. मग मी तो फोटो खूपच जवळ घेतला आणि त्याला निहाळून पाहू लागले. तो अतिशय गोरापान व जाडजूड माणूस होता. मला त्याचं खूपच आकर्षण वाटू लागलं होतं. म्हणून मी आता तो येण्याची वाट पाहत होते. मी एवढी सुंदर व देखणी असूनही तुषार माझी गरज का पूर्ण करत नाही याचा शोध मी घेऊ लागले होते. एक दिवस तुषारचे कपडे धुताना मला त्याच्या खिशात एक गोरीपान बाईचा फोटो दिसला. त्यात तिनं अर्धवट ब्लाऊज घातलं होतं. त्यावेळी मला संशय आला की तुषारचे या बाईबरोबर नक्कीच लफडं असणार आहे. यामुळे तो आपल्याकडे दुर्लक्ष करत असावा असं मला वाटलं. थोड्या वेळाने तुषार आल्यावर मी त्याला तो फोटो दाखवला. सुरुवातीला तो माझ्यावर रागवला आणि म्हणाला, हे बघ दीप्ती, ती बाई माझी तिकडची मैत्रीण आहे आणि आम्ही फक्त रिलेशनशिपमध्ये आहोत आणि हे तिकडच्या देशात उघडपणे चालतं. हे तुला मी कोणत्या भाषेत समजावू? तो बिनधास्तपणे असं बोलल्यावर माझ्या पायाखालची जमीनच सरकली. तिकडचे वातावरण, संस्कृती तशी असल्यामुळे मी त्याला फार बोलले नाही, पण नाराज मात्र नक्की होते. संध्याकाळ झाली तेव्हा अचानक त्या परदेशी पाहुण्याचा फोन आला, तुषारला आला आणि तो म्हणाला, मी आज संध्याकाळीच तुमच्याकडे येण्यासाठी निघतोय. यामुळे तुषार मला म्हणाला, हे बघ दीप्ती, तो परदेशी पाहुणा सकाळपर्यंतच आपल्या घरी पोहोचणार आहे. तू त्याच्यासमोर अडाणी असल्यासारखं वागू नकोस. यामुळे माझ्या मनात विचार आला की तो परदेशी पाहुणा नेमकं येतोय कशाला? आपल्याकडून त्याला काही करून तर घ्यायचे नाही नसेल ना? आणि असं झालं तर मीही मनापासून त्या परदेशी पाहुण्याकडून जिरवून घेण्यास तयार होते, कारण तुषारने 1-2 वर्ष माझी इच्छाच पूर्ण केली नव्हती. सकाळ झाली तेव्हा तो परदेशी पाहुणा घरी आला. तो गोरा गोमटा व दिसायला जाडजूड होता. तो माझ्या नवऱ्याशी इंग्रजीमध्ये बोलत होता. ते त्याला समजत होतं, पण मला त्याची भाषा काहीच कळत नव्हती. त्याच्यासाठी मी जेवण बनवले होते. त्याला ते खूपच आवडले होते. जेवण करून तो झोपी गेला. माझ्याविषयी त्याला खूपच आकर्षण वाटत होतं. तुषार मुद्दामहून गावात निघून गेला होता. तो का गेला असेल हे मी ओळखले होते. थोड्या वेळाने तो परदेशी पाहुणा झोपेतून उठला आणि मला त्याच्याजवळ बोलावत होता. मी हळूहळू त्याच्याजवळ गेले. त्यानं हळूहळू मला जवळ घेतले आणि त्याचे कपडे त्याने काढले. मी ओळखून घेतलं हा परदेशी पाहुणा कशासाठी आला आहे ते. थोड्या वेळाने मला त्याने उघडं केलं आणि वेगवेगळ्या स्टाईलने माझी तो जिरवत होता. त्याचा पोपट खूपच कडक आणि लांबलचक होता. यामुळे मी मोठमोठ्याने ओरडत होते आणि त्याच्याकडून जिरवून घेत होते. तुषारने माझी इच्छा पूर्ण केली असती तर मला त्याची गरज पडलीच नसती. म्हणून मीही माझी शारीरिक गरज पूर्ण करण्यासाठी त्याच्याकडून 2-3 तास दणादण हाणून घेतलं.